मागील दहा वर्षात देशाचा कणा असलेला बैराजा मेटाकुटीला आला आहे सत्तेतील भाजप सरकारने खतांचे भाव वाढवले दुधाचे भाव नाही पीक विमा मिळत नाहीये कांद्यासह शेतीमालाला भाव नाही पाणी प्रश्न तर गंभीरच आहे यामुळे भाजपचे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले असल्याची घणाघाटी टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली प्रणिती या मंगवेडा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत यावेळी त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला प्रणिती म्हणाल्या आज महागाई प्रचंड वाढली आहे इंधनाचे दर वाढल्याने शेतीची मशागत करणे परवडत नाही खते महागली आहेत त्यात शेतमाला सामीभाव नाही दुधाला योग्य दर नाही त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झाला आहे मंगळवेड्यात पाणीचा प्रश्न गंभीर बनला आहे अशा अनेक समस्या असताना हे लोक निवांत सत्तेची मजा घेत आहे यांना जनतेच्या समस्यांचे काहीच पडलेले नाही आज शेतकऱ्यांनी आंदोलन केली तर ती दाबली जातात त्यांची केली जाते भाजप काम करत नाही यांच्याकडे विकासाबद्दल सांगण्यासारखं काहीही नाही हे फक्त आश्वासन देतात मागील दहा वर्षात त्यांनी फक्त खोटी आश्वासने देऊन मते घेतली आहे यंदा देखील हेच षडयंत्र रचले जात आहे आज लोकशाही वाचवणे काळाची गरज आहे यामुळे काँग्रेसला निवडून द्या असे आवाहन यावेळी प्रणीत यांनी केले प्रणित यांनी आज बठान उचेगाव धर्मगाव डवळस शरदनगर डेगाव घरनिकी महमदाबाद डोंगरगावाला भेटी दिल्या यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार दिलीप जाधव दादा पवार अमोल महमानी महिला तालुका अध्यक्ष जयश्री कवचाळे शिवशंकर कवचाळे पांडुरंग मेहरमान सेपन शेख बापू अवघडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते विठ्ठल जाधव स्टार महाराष्ट्र न्यूज पंढरपूर